नमस्कार शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात कसे राहील हवामान पाहूयात सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात पुढील संपूर्ण फेब्रुवारी महिना हा शुष्क राहणार असून येत्या चोवीस तासातच तापमानामध्ये पुन्हा एकदा वाढ पाहायला आपल्याला मिळणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील तापमानात दोन ते तीन अंशांनी वाढ हो- होणार असून मराठवाड्यासह विदर्भात चौतीस ते अडतीस अंश तापमानाची नोंद झाली. मुंबईसह कोकणात आर्द्रता जास्त तर विदर्भ मराठवाड्यात ती कमी आहे. राज्यात पावसाची जरी शक्यता नाही, यामुळे उन्हाचा प्रभाव वाढणार आहे. फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच उन्हाचा चटका आपल्याला वाढताना दिसत असून दुपारच्या वेळी दररोज तापमान वाढतच चालले आहे. तर पुढील आठ दिवस सकाळच्या वेळी काही प्रमाणामध्ये थंडी दाख राहील, तर काही प्रमाणामध्ये रात्रीच्या वेळेस उबट वातावरण राहील अशी माहिती हवामान खात्याने दिलेली आहे. तर विदर्भ आणि मराठवाड्यात तापमानाचा पारा यंदा सर्वाधिक राहणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिलेली आहे. अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.